पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी भल्या सकाळी शिर्डीतील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सावळीविहीर खुर्दचे रहिवासी गोरक्षनाथ पुंजाहरी सुराळे यांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांची खाते चौकशी व्हावी तसेच झालेल्या अन्यायाबाबत न्याय मिळावा यासाठी कुटुंबासोबत आमरण उपोषण सुरू केलं आहे. सुराळे यांची सावळीविहीर येथे वडिलोपार्जित जागा असून जमीन गट नंबर सदोतीस ऑब्लिक एक व अठ्ठेचाळीस ही राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ मध्ये भूसंपादित झाली आहे. मात्र भूसंपादनाची रक्कम अद्यापही मिळाली नसल्यामुळे त्यांनी न्यायालयामध्ये जाण्याचा प्रयत्न केला असता नातेवाईकांनी जीवे मारण्याची धमकी दिल्याने त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय अहमदनगर यांच्यासमोर सुद्धा देखील उपोषण केलं होतं. मात्र उपोषण दरम्यान त्यांची महत्त्वाची कागदपत्रे आणि इतर वस्तू चोरीला गेल्याची घटना घडल्यामुळे त्याविषयी फिर्याद दाखल केली होती आणि पोलिसांना तपासात मिळालेली कागदपत्रे पुन्हा मिळावी, पोलीस संरक्षण द्यावे, तत्कालीन उपविभागीय अधिकारी, तत्कालीन पोलीस निरीक्षक खातेन्याय चौकशी व्हावी अशा मागण्यांसाठी गोरक्षनाथ सुराळे यांनी कुटुंबासमवेत अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाला शिर्डी पोलीस स्टेशनचे कर्मचारी तसेच नायब तहसीलदार नवनाथ लांडगे यांनी भेट देत त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या आणि वरिष्ठांकडे याविषयी माहिती पोहोचवण्याचे आश्वासन दिले आहे.
मागणी अशी आहे, दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रीय महामार्ग एकशे साठ त्याचं रुंदीकरणाचं काम भूसंपादन चालू होते. त्या भूसंपादनामध्ये माझी बी जमीन गेलेली आहे आणि त्या जमिनीच्या भूसंपादनाच्या रकमेवरून माझे नातेवाईक नारायण पुंडलिक सुराळे त्यांचे वेळी राजेंद्र लक्ष्मण जगताप व इतर लोकांनी त्या रकमेवरून माझ्या संग वाद घातला, मला मारहाण केली आणि ते प्रकरण माननीय प्रांत गोविंद शिंदे साहेब यांच्याकडं चालू झालं. त्या भूसंपादनाच्या जमिनीचे सगळे सबळ पुरावे मी प्रांत साहेब यांना जमा केले आणि आमच्या चुलत्याने जी हरकत घेतली की प्रांत साहेब गोविंद शिंदे साहेब यांनी आणि राजेंद्र लक्ष्मण जगताप नांदगाव यांच्या मैत्रीमुळं ती कायम ठेवून माझे हक्काचे पैसे कोपरगाव न्यायालयात वर्ग केले आणि माझे सबल पुरावे आहे माझ्याकडे. माझ्याकडे जमिनीच्या वाटपचा फेरफार पडलेला आहे. तो दोन सहा सदुसष्ट मधला आहे. माननीय तहसीलदार कोपरगाव यांचे त्र्याण्णव मध्ये त्यांचे लेखी जबाब घेऊन वाटप झालेले आहे.
जो भूसंपादनाबाबत जो सरकारचा जी एम बनवला आहे त्याच्यावर बी विभक्त सगळं आहे. माझे घराचा उतारा माझ्या वडिलांच्या नावावर आहे, हॉटेलचा उतारा बी घरा वडिलांच्या नावावर आहे. सबल पुराव्याची शहानिशा न करता माननीय गोविंद शिंदे साहेब यांनी मित्रासाठी अख्खी भूसंपादनाची रक्कम न्यायालयात वर्ग केली. त्याचा पाठपुरावा करीत असताना माझ्या नातेवाईकांनी मला मारहाण करून त्यांच्यावर गुन्हे बी दाखल झालेले आहे. आणि मी दिनांक चोवीस सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला मी माननीय एस पी अधिक पोलीस अधीक्षक कार्यालयाला उपोषणला कुटुंबासह बसलो होतो. तिथं बी माझी मागणी संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करावी, मला पोलीस संरक्षण द्यावे, माझ्या झाल्या अन्यायाला न्याय द्यावा. माझी एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उपोषण स्थळावरून चोरी बी झालेली आहे. असा भिंगार कॅम्प बी गुन्हा बी दाखल झालेला आहे. जर शिर्डी पोलीस स्टेशनचे कार्यक्षम अधिकारी सी सी फुटेज आधारात दोन तासात आरोपी पकडल्या जातात, गेलेले मोबाईल, चोरी गेलेले मोबाईल जर पकडून देऊ शकता तर भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन ही कारवाई का करू शकत नाही? आज सहा महिने झाली माझी चोरी झालेली आहे. माझे मूळ कागदपत्र सगळे पुरावे माझे नष्ट झालेले आहे, मोबाईल गेलेले आहे. अजून मी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनची कोणती कारवाई नाही आहे. त्यांना माझ्या कागदपत्राची बॅग मिळून आलेली आहे. ती सहा महिने झाले माझी अजून ताब्यात बी दिलेली नाही. आणि शिर्डीतले जे एक नेता आहे त्यांनी माननीय पालकमंत्री आणि सुजयदादा विखे यांची दिशाभूल चुकीची माहिती देऊन त्यांना चुकीची माहिती पुरवल्यामुळे माझ्या विरोधात माहिती पुरवत्या. त्यांना एक विनंती आहे की आपण शहानिशा करावी, कागदपत्र पाहावी आणि अशी दादांची आणि पालकमंत्र्यांची दिशाभूल थांबवावी आणि मला न्याय द्यावा. दादांनी बी याचं लक्ष घालावे. मी राहत्या तालुक्यातलाच आहे, आपल्याच तालुक्यातला आहे. बाहेर जिल्ह्यातले जर लोक या आपल्या तालुक्यात येऊन जर हस्तक्षेप करीत असेल आणि अधिकारी लोक त्यांचे ऐकत असेल तर शिर्डी पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील ज्या टायमाला मला मारहाण झाली त्या टायमाला मी त्यांच्याकडे गेलो होतो, त्यांनी माझी फिर्याद घेतली नाही. आत्ता एकोणतीस जानेवारीला त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. त्याच टायमाला जर फिर्याद घेतली असती तर मला मारहाण झाल्याचे सबूत बी भेटले असते, माझं मेडिकल बी झालं असतं आणि भक्कम असा गुन्हा दाखल झाला असता. आता तो दा गुन्हा दाखल जो झाला तो फक्त मारहाणीचाच झाला.
तरी मला न्याय द्यावे यात सुरेदादांनी जास्तीत जास्त लक्ष घालून सत्यता पाहून मला न्याय द्यावा. पंधरा ऑगस्टपासून अप्पर जिल्हा कार्यालय येथे मी, माझी मिसेस, भाऊ और वहिनी आम्ही चौघं अमर उपोषणासाठी बसलो आहे. जोपर्यंत मागणी मान्य होत नाही, मला लेखी स्वरूपात काही आश्वासन दिलं जात नाही. कारण मी सव्वीस जानेवारी त्या टायमाला एस पी कार्यालयाला उपोषणाला बसलो असता मला तोंडी सगळे आश्वासन दिले, पण अजून अधिकाऱ्यांची चौकशी करतो म्हणून सांगितलं. तुम्हाला पोलीस संरक्षणाचा मुद्दा बी मी कमिटी पुढे सादर करतो असं एस पी साहेबांनी सांगितलेलं आहे मला, पण अजून कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. त्यामुळे मला लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही.
Bureau report, S nine media, Shirdi.